नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
पेठवडगाव नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनसुराज्य शक्ती पक्षाचे नेते डॉक्टर विनय कोरे सावकर यांच्या उपस्थितीत पेठवडगावचे माजी नगराध्यक्ष मोहनलाल माळी यांचा युवक क्रांती महाआघाडीमध्ये दुसऱ्यांदा पक्षप्रवेश झाला. त्याचबरोबर उद्योजक अमल हुक्केरी, डॉक्टर अभय यादव, सामाजिक कार्यकर्त्या अर्चना भोपळे आणि काही देवदासींचाही आज युवक क्रांती महाआघाडीमध्ये प्रवेश झाला. हा प्रवेश जनसुराज्य शक्ती पक्षाचे नेते आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या उपस्थितीत झाला. या पक्षप्रवेशाच्या वेळी आमदार अशोकराव माने, युवक क्रांती महाआघाडीचे अध्यक्ष रंगराव पाटील बावडेकर, युवक क्रांती महाआघाडीच्या नेत्या प्रविता सालपे, माजी उपनगराध्यक्ष अजय थोरात, माजी उपनगराध्यक्ष संतोष चव्हाण, कमलेश शिरवडेकर, सुकुमार पाटील, संतोष ताईकडे, जितेंद्र शहा, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष संजय माळी, भाजपा ओबीसी मोर्चा वडगाव मंडल अध्यक्ष दिनेश सनकर, भाजपा वडगाव मंडळ अध्यक्ष अमर पाटील, शिवसेना वडगाव शहर प्रमुख अक्षय मदने, भाजपा अनुसूचित जाती मोर्चा मंडल अध्यक्ष प्राध्यापक जय कराडे, चंद्रशेखर वाडेकर, माजी नगरसेवक सागर भोसले, माजी नगरसेवक दीपक खरोशे, माजी नगरसेवक कालिदास धनवडे, युवा नेते धैर्यशील सालपे, अविनाश तेली, माजी उपनगराध्यक्षा सुनीता पोळ, माजी उपनगराध्यक्षा सावित्री घोटणे, शिवसेनेचे अंकुश माने, पुष्पराज भोपळे, संतोष बंडा माळी, युवराज वाळवेकर यांच्यासह पक्षाचे आजी माजी नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
कशा पद्धतीनं आज आपण निर्णायक प्रक्रियेपर्यंत न्यायचा याच्या अनुषंगानं सुद्धा, म्हणजे मनापासून एखादं काम ईर्षेनं कसं करावं याची सुरुवात ज्यांनी केलेली आहे. खरं तर या सगळ्यांची मोठ बांधत असताना एक मोठ्या मनाचा कळणारा कार्यकर्ता म्हणून ज्यांची ओळख आहे. खरं तर त्यांनी सुद्धा अनेक वर्ष मला वाटते अजयदादा तिकडे काम केलं आणि मागच्या वेळेला तुम्ही निर्णय दोघा तिघांनी घेतला आणि खरोखर एक चांगलं परिवर्तन करण्यामध्ये आणि या सगळ्यांच्या स्वाभिमानाला यशापर्यंत नेण्यामध्ये एक मोठी भूमिका खरं तर त्याही निवडणुकीमध्ये तुमची होती. ते आमचे अजयदादा, माझे सहकारी सुकुमार पाटील, ज्यांनी आता प्रवेश केलेला एक तरुण उत्साही कार्यकर्ता, यादव म्हटलं की लोक म्हणतात खरंच प्रवेश केला का? मगाशी मी त्याच्या घरात गेलो आणि घरावर पुन्हा देवगिरी, म्हणजे काय तुमच्या सगळ्यांचं देवगिरीच काय वेगळं नातं आहे.
असे आमचे डॉक्टर यादव. आणि खरोखर अर्चनाताईंची ओळख ही खरं तर एक महिलांचं संघटन कसं करावं, म्हणजे एका सामान्य कुटुंबात जन्माला येऊन बाबा आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो असं समजून खरं तर हे संघटित समाजाचं काम करणारी एक स्त्री शक्ती म्हणून खरं तर ज्यांनी काम केलं आणि म्हणून त्यांनी सुद्धा खरं तर आज एक चांगला निर्णय या प्रक्रियेत येण्याचा घेतला आहे. आमच्या पोळ मॅडम आहेत, मी सगळ्यांची नावं या ठिकाणी घेत नाहीत, सगळेच माझे सहकारी कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. मला एवढंच सांगायचं आहे की एक प्रचंड मोठी लढाई आज आपल्या सगळ्यांच्या.
शिवसिद्ध न्यूजसाठी पेठवडगावहून विकास कांबळे.